नमस्कार मंडळी, मी रसिका स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये. चला तर आज बनवूया जिरा राईस. तर बघा जिरा राईस बनवून तयार आहे. तर बघा हा एकदम मोकळा मोकळा आणि चवीला एकदमच छान असा हा जिरा राईस तयार आहे. चला तर बघूया साहित्य. तर बघा इथं मी बारीक तांदूळ घेतलेला आहे, तुम्ही कोणताही घेऊ शकता. आणि हा मी एक 20 मिनिट भिजत घातलेला होता, स्वच्छ धुवून भिजत घातलेला होता. तर बघा इथं मी साहित्य घेतलेलं आहे म्हणजे फोडणीसाठी. तर बघा इथे एक दालचिनीचा तुकडा, त्याच्यानंतर त्रिफळा 4, त्याच्यानंतर 4 काळी मिरी, 4 लवंगा आणि एक मोठी वेलची, त्याच्यानंतर घेतले चवीपुरतं मीठ, त्याच्यानंतर एक तमालपत्र, एक मिरची घेतलेली आहे आणि इथं एक मोठा चमचा जिरा आहे. तर बघा जिरा राईस आहे त्याच्यामुळे जिरा हा थोडा जास्तच घ्यायचा. आता बघा इथं मी कुकर घेतलेला आहे, तर कुकरमध्ये बनवायचा आहे. तर इथं 2 मोठे चमचे तेल घालूया, मोठे चमचे तेल घालूया. म्हणजे तेल जास्त घातलं तर काय होईल की भात मोकळा मोकळा व्हायला मदत होईल. तर इथं बघा 2 मोठे चमचे तेल घातलेले आहे आणि इथं हे सगळा खडा मसाला घातलेला आहे. तर बघा मी इथं 1 वाटी तांदूळ घेतलेला आहे आणि हा खडा मसाला चांगला भाजला की याच्यात टाकूया जिरे, जिरे सगळ्यात शेवटी टाकूया. तर बघा हा खडा मसाला ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातला तर चालेल, पण याने फ्लेवर खूप छान येतो भाताला. तर बघा हे सगळं व्यवस्थित भाजलेलं आहे. आता आपण याच्यात टाकूया चवीपुरतं मीठ. तर बघा इथं मी मीठ टाकलेला व्हिडिओ आलेला नाही, त्याच्याबद्दल सॉरी. तर बघा इथं मी मीठ घातलेलं आहे आणि आता घालूया तांदूळ. तर बघा तांदूळ घालूया आणि हे असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, म्हणजे आपले जे तांदूळ आहे त्या तांदळाला सगळ्या तेलानं कवर केलं पाहिजे, म्हणजे आपला भात मोकळा होण्यास मदत होईल. तर हे असं व्यवस्थित परतवून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. आणि इथं बघा मी 1 वाटी तांदळासाठी मी इथं 2 वाट्या पाणी घालणार आहे. तर बघा आधी आपण एक 15 मिनटं हा तांदूळ भिजवून घेतलेला आहे, त्याच्यामुळे बघा इथं 2 वाट्या पाणी बास होईल. आता इथं आपण याला व्यवस्थित अजून एकदा मिक्स करून घेऊया, म्हणजे तांदूळ आणि पाणी. तर बघा हे असं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आणि आता आपण याला झाकण लावून याच्यात 3 शिट्ट्या करून घेऊया. तर बघा हा असा चांगला मोकळा मोकळा भात होतो.
चला तर मग, तर तुम्हीही हा भात नक्की बनवून बघा. तर खायला एकदमच चविष्ट असा हा जिरा राईस तयार होतो. तर बघूया, आता 3 शिट्ट्या झालेल्या आहेत, बघूया भात कसा झाला. तर तुम्ही इथं बघू शकता भात एकदम असा मोकळा मोकळा झालेला आहे. तर बघा इथं मी चना मसाला बनवला होता, त्याच्याबरोबर हा भात खाणार आहे. तर बघा इथं हा चना मसाला आणि चना मसाल्याची रेसिपी बघण्यासाठी तुम्ही चॅनेलला व्हिजिट करू शकता. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि आवडली असल्यास चॅनेलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर लाईक आणि शेअर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you.